दानवलीकरांनी केला बळीराजा मंदिर उभारण्याचा संकल्प. महाबळेश्वर तालुक्यातील मौजे दानवली येथे मकर संक्रांतीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या कृषी महोत्सवात संपूर्ण दानवली ग्रामस्थांच्या वतीने चक्रवर्ती बळीराजाचे मंदिर उभारण्याचा संकल्प करण्यात आला. जन्नीमाता मंदिरात आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवात प्रथम बळीराजाच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष राजू पवार चक्रवर्ती, बळीराजा सांस्कृतिक मंचाचे अध्यक्ष व बळीराजा मंदिराचे संकल्पक बाळासाहेब रास्ते, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील, जय शिवराय किसान संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्यामसुंदर जायगुडे, अध्यक्ष शिवाजीराव माने, शीतल कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीस भाऊसाहेब दानवले गुरुजी यांनी सर्वांचे स्वागत केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते लेखिका भुखोनी विजया मैत्रिणी लिखित राजा बळी आपलाच आहे या न्यूज इरा पब्लिकेशनच्या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. तसेच मकर संक्रांतीच्या शुभदिनी चक्रवर्ती बळीराजाचे मंदिर उभारण्याचा संकल्प दानवली ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. नंतर संक्रांतीचे वाण म्हणून यावेळी महिलांना क्रांतिकारी यशस्वी महिलांच्या विचारांची पुस्तके देण्यात आली. सरपंच अर्जुन दानवले, पोलीस पाटील बापूसाहेब दानवले, महादेव दानवले, प्रदीप दानवले, अजित दानवले आदी मान्यवर, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या शेवटी आभार शाहीर दानवले यांनी मानले.